नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे.
मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे महाराष्ट्र शासनाचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अधिवेशनात घोषणा केल्याप्रमाणे शेतकऱ्यांना मोफत जी वीज शेतीपंपाची देण्याचं आश्वासन देण्यात आलेलं होतं, त्याचा शासन निर्णय आता जाहीर झालेला असून या विषयाची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस नेमकी काय आहे, या योजनेचा कोणकोणत्या शेतकऱ्यांना फायदा होणार आहे, कोणकोणते शेतकरी यासाठी पात्र असणार आहे, याच्या अटी शर्तींची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या उद्योग ऊर्जा व कामगार व खनन कर्म विभाग यांनी दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी घेतलेल्या शासन निर्णयानुसार आता महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबविण्याबाबतचा हा शासन निर्णय आता जाहीर करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयाची सर्वप्रथम आपण प्रस्तावना ही समजून घेऊ. महाराष्ट्र राज्यात मार्च दोन हजार चोवीस अखेर सत्तेचाळीस पॉईंट एक्केचाळीस लाख के जे आहे कृषी पंप ग्राहक आहेत. या ग्राहकांना महावितरण वीज कंपनीमार्फत हा पुरवठा केला जातो. एकूण ग्राहकांपैकी सोळा टक्के ग्राहक हे कृषी पंप ग्राहक असून ऊर्जेच्या एकूण वापरापैकी तीस टक्के वापर हा कृषी क्षेत्रासाठी होत असतो. कृषी ग्राहकांचा सध्याचा एकूण वार्षिक वीज वापर हा एकोणचाळीस हजार दोनशे शेहेचाळीस दशलक्ष युनिट आहे. प्रामुख्याने सदर विजेचा वापर कृषी पंपास वीज पुरवठा करण्यासाठी होतो. सद्यस्थितीत महाराष्ट्र राज्य विद्युत विनियमन आयोगाच्या निर्देशानुसार संपूर्ण राज्यात कृषी वाहिनींवरील शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना रात्रीच्या पाळीत दहा ते आठ तास किंवा दिवसा आठ तास थ्री फेज विजेची उपलब्धता ही चक्राकार पद्धतीने देण्यात येत असते. जागतिक हवामान बदल आणि अनियमितता पर्जन्यमानामुळे राज्यातील कृषी व्यवसायावर हा दुष्परिणाम झालेला आहे. शेती करणाऱ्या शेतकऱ्यांवर नैसर्गिक आपत्ती ओढवलेली आहे. राज्यातील शेतकरी अडचणीत आलेला आहे. त्याकरिता राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्याची आवश्यकता आहे. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्य शासनाने साडेसात एच पी पर्यंतच्या शेतकऱ्यांनी कृषी पंपांना आता मोफत वीज पुरवठा करण्याचे धोरण हे आखलेलं आहे. यानुसार माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार वित्त व नियोजन यांनी अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी पावसाळी अधिवेशन दोन हजार चोवीस मध्ये अर्थसंकल्पीय भाषणामध्ये खालील पद्धतीने घोषणा केली होती. घोषणा काय आहे तेही आता आपण समजून घेऊया.
भारतातील शेती प्रामुख्याने पावसावर अवलंबून असून याची आपल्याला जाणीव आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांनाही भोगावे लागत आहेत. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील शेतकरी बांधवांना मदतीच्या हाताची गरज आहे. यासाठी त्यांना दिलासा देणारी मुख्यमंत्री बळीराजा वीज योजना याची घोषणा ही करण्यात आलेली असून त्यानुसार या शेत याद्वारे शेतकऱ्यांना येणाऱ्या वीज बिलाचा भार उचलण्याचे शासनाने ठरवलेले असून राज्यातील चौवेचाळीस लाख तीन हजार शेतकऱ्यांना साडेसात एच पी अश्वशक्तीपर्यंत क्षमतेच्या शेतीपंपांना मोफत वीज पुरवली जाईल. याकरिता चौदा हजार सातशे साठ कोटी रुपये अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर आता आपण पुढे बघूया. त्यानुसार राज्यातील महावितरण कंपनीच्या कृषी ग्राहकांना मदत करण्याच्या दृष्टीने, त्यांची थकबाकी वाढू न देण्याच्या दृष्टीने आता मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार शासन निर्णय जो घेण्यात आला आहे त्यानुसार आता आपण बघूया की या शासन निर्णयानुसार आता मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना ही राबवण्यात येणार आहे. साडेसात एच पी पर्यंतचे जे काही शेतकरी आहे ते शेतकरी कृषी पंप ज्या शेतकऱ्यांचे आहे ते शेतकरी या योजनेस पात्र असणार आहे. योजनेचा कालावधी किती असणार आहे ते बघूया. योजनेचा कालावधीनुसार सदर योजना पाच वर्षासाठी एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीस पर्यंत ही राबवण्याची मान्यता देण्यात आलेली आहे. मात्र तीन वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा फेरआढावा घेऊन कालावधी निर्णय घेण्यात येणार आहे. म्हणजे जी काही आहे मोफत शेतकऱ्यांना कृषी पंपाची वीज ही पुढील पाच वर्ष म्हणजे एप्रिल दोन हजार चोवीस पासून तर मार्च दोन हजार एकोणतीस पर्यंत ही मिळणार आहे. आता याकरता कोणकोणते शेतकरी पात्र असणार आहेत तेही बघूया. राज्यातील साडेसात एच पी पर्यंत शेतीपंपाचा मंजूर भार असलेल्या शेतीपंप ग्राहकांना या योजनेचा लाभ घेण्यास हे पात्र असणार आहे. आता या योजनेची अंमलबजावणीची कार्यपद्धती कशी असणार आहे तेही बघूया. योजनेच्या अंमलबजावणीच्या पद्धती बघूया एकदा. एप्रिल दोन हजार चोवीस पासून साडेसात एच पी पर्यंतच्या शेती पंप ग्राहकांना मोफत वीज ही मिळणार आहे. शासनास विद्युत अधिनियम जो आहे दोन हजार तीन त्याने हे अधिकार दिलेले आहेत. त्या अधिकारांचा वापर करून आता शासन शेतकऱ्यांना मोफत वीज ही देणार आहे. ही मोफत वीज एप्रिल दोन हजार चोवीस पासून साडेसात एच पी पर्यंत जे काही शेतीपंप ग्राहक आहेत त्यांना मोफत वीज मिळणार आहे. शासनास विद्युत अधिनियम दोन हजार तीन कलम पासष्ट अन्वये तसे अधिकार हे प्राप्त झालेले आहेत. ग्राहक वर्गवारीला अनुदान देऊन त्यानुसार अनुदानित वीज दर लागू करण्याचा अधिकार हे सरकारला प्रदान करण्यात आलेली आहे. त्यानुसार वीज बिल माफ केल्यानंतर सदर वीज सवलतीपोटी रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीला अग्रिम स्वरूपात वर्ग करण्यात येईल. सध्या देण्यात येणारी वीज दर सवलत ही रुपये सहा हजार नऊशे पंच्याऐंशी कोटी अधिक वीज बिल माफीनुसार सवलत रुपये सात हजार सातशे पंच्याहत्तर कोटी इतका वार्षिक वीज दर सवलतीपोटी प्रतिवर्ष चौदा हजार सातशे साठ कोटी शासनाकडून महावितरणास कंपनीला अदा करण्यात येतील. या रकमेमध्ये योजनेचा कालावधी बदल त्याप्रमाणे महावितरण कंपनी शासनाकडून रक्कम वर्ग करण्यात येईल. मागेल त्याला सौर कृषी पंप देण्याचे धोरण शासनाकडूनही ठरवण्यात आले. म्हणजे सौर कृषी पंपही शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि जी काय साडेसात एच पी पर्यंतची वीज बिल माफी ही तीही शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता हा सर्व निधी कशा पद्धतीने वर्ग केला जाणार आहे तोही बघूया. या योजनेचा मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेचा जो काही निधी आहे तो कशा पद्धतीने वर्ग केला जाणार आहे तेही बघूया. मोफत वीज बिल योजनेसाठी वार्षिक अंदाजे एकूण चौदा हजार सातशे साठ कोटी रुपये वीज वितरण कंपनी मर्यादित यांना कृषी पंप अनुदान सर्वसाधारण वर्गवारी लेखाशीर्षक क्रमांक आहे. त्यानुसार अनुसूचित जाती वर्गवारीकरिता त्याचा हा क्रमांक आहे, अनुसूचित जमातीकरता हा लेखा क्रमांक आहे. यानुसार आता जी आहे ती शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याची ही शासनाची योजना आहे. त्याचा हा शासन निर्णय सरकारने जाहीर केलेला आहे. आता शेतकऱ्यांना वीज बिल ही माफी करण्यात आलेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना आनंदी होण्यासारखीच ही बाब आहे, कारण की शेतकऱ्याला कृषी पंपाचं वीज ही मोठ्या प्रमाणावर येत असतं. पण आता सरकारने शेतकऱ्यांचा एवढाच विचार केला आहे तर शेतकऱ्यांना दिवसाही वीज मिळावी एवढी मी शासनाकडनं अपेक्षा करतो. आजचा जो काही शासन निर्णय होता तो शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याबाबतचा हा शासन निर्णय मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना आज आपण ह्या व्हिडिओमधनं समजून घेतलेली आहे. या योजनेसाठी जे काही पात्र शेतकरी असणार आहेत ते म्हणजे ज्यांचा एच पी मोटरची एच पी साडेसात एच पी पर्यंत आहे, त्यांच्या बिलावर साडेसात एच पी पर्यंत, मग ते तीन असो पाच असो साडेसात एच पी पर्यंतचं बिल ज्या शेतकऱ्यांची मोटर आहे ते शेतकरी या योजनेस पात्र असणार आहे. ही योजना एप्रिल दोन हजार चोवीस पासून ते मार्च दोन हजार एकोणतीस पर्यंत पाच वर्षाच्या मुदतीत शेतकऱ्यांचं वीज बिल हे माफ करण्यात आलेलं आहे शासनाकडनं. शेतकऱ्यांना आता वीज बिलापोटी एकही रुपया भरण्याची गरज नाही, हा शासन निर्णय आता आलेला असून आपल्या शेतकऱ्यांच्या वीज बिलाची हमी आता शासनाने घेतली आहे. शासन परस्पर वीज कंपनीला महावितरणला आता आपलं वीज बिल ची रक्कम ही देणार आहे. आपल्याला हा शासन निर्णय कसा वाटला, आपल्या काही प्रश्न शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.